नमस्कार मुलांनो स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनल मध्ये चला तर आज आपण एक गोष्ट ऐकणार आहोत गोष्टीचे नाव आहे उंदराची टोपी एक होता उंदीर मामा रस्त्याने जाताना त्याला मिळाले एक फडके फडके घेऊन तो गेला धोब्याकडे धोब्याला म्हणाला धोबी दादा धोबी दादा माझे फडके धुवून दे धोब्याने फडके धुवून दिले मग उंदीर मामा गेला शिंप्याकडे शिंपी दादा शिंपी दादा मला एक छानशी टोपी शिवून दे आणि तिला रंगीत गोंडेही लाव शिंप्याने मुंदिर मामाला टोपी शिवून दिली उंदीर मामाने टोपी डोक्यावर घातली एक ढोलके घेतले ते वाजवत तो गाणे गाऊ लागला राजाच्या टोपीपेक्षा माझी टोपी छान ढुम ढुम डुमक राजाने हे गाणे ऐकले तो शिपायांना म्हणाला जा रे त्या उंदराला पकडून आणा शिपायांनी उंदीर मामाला पकडले दरबारात आणले त्याची टोपी काढून राजाकडे दिली मग उंदीर मामा म्हणाला राजा भिकारी माझी टोपी घेतली ढुमढुम हे ऐकून राजा खूपच रागवला त्याने मुंजराकडे टोपी मामाने टोपी पुन्हा डोक्यावर घातली व तो गाणे गाऊ लागला राजा माला भियाला माझी टोपी दिली ढुमढुम हे गाणे गात गात तो राजवाड्यातून निघून गेला धन्यवाद गोष्ट आवडली असेल तर लाईक करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू